सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल रेल्वे प्रवाशांसाठी मोठा त्रासदायक प्रसंग ओढवलाय. मालगाडीच्या प्रेशर पाईपमध्ये अचानक बिघाड झाल्यानं नाशिक मार्गावरील रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली आहे. यामुळे वंदे भारत एक्सप्रेस, तपोवन एक्सप्रेस यांसारख्या लांब पल्ल्याच्या गाड्यांना जवळपास 1 ते 1.5 तास विलंब सहन करावा लागलाय. अचानक थांबलेल्या या गाड्यांमुळे प्रवाशांना स्टेशनवर थांबून प्रतीक्षा करावी लागली आहे. रेल्वे प्रशासनानं तत्परतेने दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर पूर्ण केलंय. बिघाड झालेली मालगाडी मार्गातून हटवून लाईन मोकळी करण्यात आली आहे. दरम्यान आज सकाळपासूनच सर्व गाड्या पूर्ववत सुटत असून रेल्वे वाहतूक सुरळीत झाली आहे. प्रवाशांनी प्रशासनाच्या तत्पर कारवाईचं समाधान व्यक्त केलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.